जगभरात अब्जावधींच्या संख्येने लोक राहतात, पण प्रत्येकाला वेगळी ओळख मिळते ती त्याच्या नावामुळे. पण बहुतेक घरात मुला मुलींची लाडाने दुसरी नावे ठेवली जातात. तर बऱ्याचदा घरातील म्हाताऱ्या कोताऱ्यांना नाव उच्चारणं अवघड जात असेल तर दुसरं एखादं साधं सोपं नाव ठेवलं जातं. याच पर्यायी नावाला टोपण नाव असं म्हटलं जातं. सोनू, गोट्या, चिंटू, पिंकी, बबली, पिंट्या ही सर्वांच्या तोंडात रुळलेली टोपण नावं आहेत. अगदी मोठमोठ्या राजकीय नेत्यांचीही अशीच टोपण नावं आहेत. काहींची बालपणीपासूनच घरच्यांनी टोपण नावं ठेवली आहेत, तर काहींची जनतेने लाडाने म्हणा किंवा आदरातिथ्याने काही नावं पाडली आहेत. या व्हिडिओत आपण महाराष्ट्रातील काही लाडक्या नेत्यांच्या टोपण नावाबद्दलची माहिती घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी एका नेत्याचं कुणालाही माहिती नसलेलं टोपण नाव सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांना जनता देवाभाऊ म्हणून ओळखते. devendra fadanvis यांच्या पत्नी amruta fadnavis यांना लोक मामी म्हणतात. एकदा एका मुलाखतीत स्वतः amruta fadnavis यांनी त्यांना मामी म्हणण्यामागचं कारण सांगितलं होतं. devendra फडणवीसांना लोक मामू अर्थातच माजी मुख्यमंत्री म्हणून बोलावतात. यावरून लोकांनी आपलं पेटनेम मामी असं ठेवलं असावं असं amruta फडणवीसांनी सांगितलं होतं. महाराष्ट्राचे आणखी एक उपमुख्यमंत्री ajit pawar यांना लोक दादा किंवा अजित दादा म्हणून हाक मारतात. तर अजित पवारांचे काका आणि ज्येष्ठ नेते sharad pawar हे जनतेमध्ये साहेब म्हणून ओळखले जातात. शरद पवारांच्या कन्या आणि बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंना ताई म्हणतात. माजी मंत्री एकनाथ खडसे यांना अवघा महाराष्ट्र nathabhau म्हणतो. नाथा म्हणजे प्रभू, मालक किंवा संरक्षक. nathabhau प्रमाणेच कृषी मंत्री dhanday munde यांना लाडाने धनाभाऊ म्हटलं जातं. या व्यतिरिक्त पुण्यातील सर्वात लाडके नेते चंद्रकांत पाटील यांना सर्वजण दादा किंवा चंद्रकांत दादा म्हणून हाक मारतात. तसेच पुण्याचे विद्यमान खासदार व मंत्री murlidhar मोहोळ हे मित्रमंडळींमध्ये अण्णा म्हणून प्रसिद्ध आहेत. पण या सगळ्यात माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांचे टोपण नाव क्वचितच कुणाला माहिती असेल. लहानपणी त्यांचं टोपण नाव डिंगा असं होतं, पण राज ठाकरेंची मोठी बहीण जयवंती त्यांना दादू म्हणायला लागल्या, म्हणून राज ठाकरे ही त्यांना दादू म्हणायचे. पण त्यांची इतर भावंड मात्र त्यांना डिंगू दादा म्हणत असायचे. तर ही होती महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांची टोपण नावं. तुमच्या घरचेही तुम्हाला कोणत्या टोपण नावाने हाक मारतात हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.